नमस्कार मित्रमंडळींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. त्याचे हे सर्व नखरे पाहून मामी आणि मीरा हसत होत्या, तर मामासुद्धा त्याच्या हट्टापुढे झुकत त्याला कौतुकाने पाहत त्याच्याशी बोलत सोफ्यावर बसले. आज वीरसुद्धा त्यांना पाहून चांगल्याच मूडमध्ये आला आणि त्यांच्यासोबत खेळू लागला. आज सकाळीच गावाहून आंबा आबांचा बाबांना फोन आला होता. पुढच्या आठवड्यात गावदेवीची यात्रा आहे, सर्वांना घेऊन ये म्हणून आबांनी सांगितलं. त्यावर बाबांनी खरं येतो आता असं म्हणून सांगितलं. तेव्हा लक्ष्मी काकू लागलीच म्हणाली, रुद्र आणि बाळाला घेऊन या, भाऊजी देवीच्या पायावर घालायचं आहे बाळाला. तसं बाबांनी सुद्धा हो वहिनी म्हणून त्यांच्या आदेशाला मान्यता दिली होती. ही गोष्ट बाबांनी आई आणि मामा यांच्या मामी माई यांच्या कानावर घातली. तेव्हा आईने रुद्राला सांगितलं पाहिजे मीरा आणि वीरला घेऊन यायला, कारण पुढच्या आठवड्यात जायचंय म्हणजे पुन्हा रुद्राला सुट्ट्या टाकाव्या लागतील. हम्म, नाही यावेळी मीराला आणायला सुट्टी नाही टाकणार तो, बाबा विचार करत म्हणाले. का? आई गोंधळून म्हणाली. अगं चौथा शनिवार आहे आणि जोडून रविवार आहे, हे दोन दिवस मिळतील ना त्याला, मग येईल घेऊन दोघांनाही याच दिवसात. बाबा रुद्रच्या सुट्टीचं सांगत म्हणाले. अगं बाई हो का, बरं झालं, आता देवीच्या यात्रेला मात्र त्याला काही दिवस सुट्टी काढावी लागेल. तसं त्याला आधी सांगितलेलं बरं. आई बाबांना चहा देत म्हणाली. हं, मी सांगतो आजच त्याला, करेल सुट्टीचा अर्ज बँकेत. बाबा चहा पीत म्हणाले. हो. इकडे रूममध्ये मात्र रुद्रची चिडचिड होत होती. एकतर काल रात्री तो खूप वेळ मीराच्या कॉलची वाट पाहत बसला होता, पण तिचा कॉल आला नाही आणि शेवटी ती झोपली असेल असं मनात विचार करत त्याने नाईलाजाने तिला कॉल केला नव्हता. पण डोक्यातून वीर आणि ती जात नव्हते, म्हणून मग वीरचे व्हिडिओ तिचे फोटो पाहत बसला होता. त्यातच त्याला खूप उशीर झाला होता, त्यामुळे झोप पूर्ण झाली नव्हती. ऑफिसला यायला उशीर होत होता म्हणून गडबडीने आवरायचं काम चालू होतं. त्यात आज नेमकं शर्टाची बटणं लावताना दोन बटणं तुटलीच, त्यामुळे आणखीन वैतागला होता. आता बटन लावण्याइतका वेळही नव्हता म्हणून दुसरा शर्ट इस्त्री करून घालावा लागणार होता. त्यासाठी त्याची चिडचिड सुरू होती. तो पटकन आवरून टेबलवर नाश्ता करण्यासाठी आला. आई पटकन नाश्ता दे, उशीर झालाय खूप. रुद्र आपली ऑफिस बॅग बाजूला ठेवत खुर्चीवर बसत किंचित मोठ्याने म्हणाला. हो रे, आज तुलाच उशीर झालाय आवरायला. आई त्याला चहा नाश्ता देत म्हणाली. हं. फक्त हुकार भरून तो आता शांत बसला आणि नाश्ता करू लागला. रुद्र बाबांनी पेपर बाजूला ठेवत रुद्रला हाक मारली. हे रुद्र, पोहे खा खात हुकार भरत म्हणाला. दादाचा फोन आला होता गावावरून. बाबा. हं, काय म्हणाले आबा? तो खात हात खातच बोलत होता. यात्रा आहे देवीची, यावं लागेल म्हणाला आणि वीरला देवीच्या पायावर घालायचं आहे. हं, मग काय? मग पुढच्या आठवड्यात यात्रा आहे, त्याआधी मीराला घेऊन ये.
हं काय म्हणतोय? तिला मी या शनिवारी जाईल आणायला. तुम्ही मामांना फोन करा, मी बिझी असेल आज, महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहे आता. रुद्र मात्र नाश्ता करतच म्हणाला. बरं करतो कॉल. बाबा रुद्र पुढच्या आठवड्यात तुला ही सुट्टी टाकावी लागेल, त्याचंही नियोजन कर. आई मध्येच म्हणाली. हो आई. बरं बाबा यात्रेची तयारी कळवा मला. आता रुद्र नाश्ता आवरून चहा पीत म्हणाला. हो मेसेज करतो मी नंतर, म्हणजे तुला कन्फर्म होईल तारीख. बाबा हो चालेल. बरं चला मी निघतो, उशीर होतोय मला. आई टिफिन दे. रुद्र आपला आवरून बॅग घेऊन उठत म्हणाला. हं धर आई हे टिफिन त्याच्यासमोर ठेवला. बरं बाबा कॉल करा आठवणीने मामांना आणि तारीखसुद्धा यात्रेची सांगा. तो टिफिन घेत निघत म्हणाला. तितक्यात रश्मी धडपडत खाली आली. तिचं आवरूनच होत होत होतं. ए दादा मला सोड ना आज कॉलेजला. अगं उशीर होतोय आज मला, तू जा बसने. रुद्र शूज घालत म्हणाला. आता आहेस ना तू, आणि इतका काही उशीर नाही होणार. तुझ्या वाटेलाच माझं कॉलेज आहे, फक्त थोडंसं आत जावं लागतं. ती शेवटचे शब्द हळू पुटपुटली. हो का? थोडं म्हणे तुझं आवरलं असेल तर चल, आणि अजून आवरायचं असेल तर सॉरी नो चान्स, मी निघालोय. रुद्र उठत म्हणाला. ए आवरलं आहे माझं म्हणून म्हणते ना. रश्मी चिडक्या सुरातच म्हणाली. रश्मी तुझा टिफिन घे धर. आईने तितक्यातच रश्मीचा टिफिन तिच्या समोर धरला तेव्हा रुद्र तिच्याकडे घुरून पाहू लागला. पाहू नको असा, फक्त टिफिन विसरले होते. ती नाक मुरडतच म्हणाली. हो का? बघ आणखीन काय काय विसरली आहेस. उगाच निवांत बघायला मिळतंय म्हणून सगळं सामान इथंच विसरून जाशील. तो कारच्या कीज घेत म्हणाला. हं. तीही नाक मुरडत सँडल घालत त्याच्यामागे निघाली. शेवटी किंचित उशीर होत त्याने रश्मीला कॉलेजवर सोडलं आणि ऑफिसला आला. आज रुद्र पूर्ण दिवस बिझी असणार होता. बँकेत नवीन स्कीम लाँच करणार असल्याने त्यावर आज चर्चा होणार होती. बँकेचे हेडसुद्धा येणार होते. त्यामुळे आजचा दिवस तसाही त्याला बिझीच असणार होता. तो आल्या आल्या मीटिंगबद्दल कागदपत्र फाईल्स चेक करू लागला. इकडे बाबांनी मामांना फोन केला. गावदेवीच्या यात्रेबद्दल सांगितलं. आणि वीरला न्यावं लागेल म्हणाले. अहो तुमचीच सून आहे, असं परवानगी काय मागता असं म्हणून मामांनी चेष्टाही केली होती. दोघांचं बोलणं झालं. शनिवारी रुद्र येईल न्यायला असं सांगून आणि सर्वांनी यात्रेला या असं निमंत्रणही देऊन बाबांनी मामांना निरोप दिल्याबरोबर मामासुद्धा बरं असं जमतं ते पाहतो आणि येतो असं म्हणत बाबांना सहमती दाखवली होती. आज वीर एकसारखा सकाळपासून रडत होता तर आता मीरा खूप न नदवून त्याला खेळवण्याचा प्रयत्न करत होती. पण तो काही आज ऐकायच्या मूडमध्ये नव्हता. सारखा पालथा पडून नाक जमिनीला टेकवत चिडचिड करू लागला, रडत होता. सध्या साहेबांना लगेच पुढे जायची गडबड लागली होती, पण आपलं वजन आपल्यालाच पेलत नव्हतं आणि त्यामुळे पुढेही सरकता येत नव्हतं म्हणून चिडचिड होत होती. मामीसुद्धा आता वैतागून शेवटी बडबडलीच, किती ते हट्टीपणा बाई, जरा म्हणून दम नाही या पोराला. लगेच पायाला भिंगरी असल्यासारखं पुढे पुढे सरकायचं बघतोय. अवघड आहे मीरा बघ तुझं. आज आत्ता इतका हट्टी झाला आहे, उद्या चालायला लागेल, बोलायला लागेल तेव्हा नको नको करून सोडणार आहे बघ तुला. मामी हसत म्हणाली. हं बाबा.
असतील ना मग त्याचे बघून घेतील दोघेही, कारण दोघांचा हट्ट सारखाच आहे. मीरा हसत मामीच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. तितक्यात पुन्हा वीरने भोंगा पसरला. आता त्याचं नाक चांगलंच जमिनीवर आपटलं होतं. ऐकत तर बिलकुल नव्हता. अजिबात रडू नकोस, ऐकत नाहीस कसा मग किती ते लगेच पुढे पुढे सरकायचं, दम नाही अजिबात तुला. आता मीरा वैतागून त्याला उचलून घेत त्याचा तोंड नाक पुसत बडबडली. तर इथे मात्र मीराचं बोलणं ऐकून तो तिच्याकडे पाहून ओठ दुमडून पुन्हा भोंगा पसरू लागला. आवाज तर किती आहे बाई, एकदा सुरू झालं की थांबत सुद्धा नाही, आगाऊ कुठचा. आता मीरा चिडचिड करत म्हणाली, अगं जवळ घे त्याला, चिडू नकोस, तू चिडली की मग जास्त करेल तो, जवळ घे, शांत कर त्याला. मामी बघ ना मग किती हट्टी झालाय, सकाळपासून सुरू आहे याचं, अजिबात शांत नाही आज. मीरा त्याचे कपडे बदलतच म्हणाली. त्याने मात्र आपला भोंगा अजूनही चालूच ठेवला होता. अगं जवळ घे गं लेकराला, बघ रडून रडून लाल झालंय लगेच. मामी प्रेमाने म्हणाली. हं असं म्हणत मीरानेही वीरला जवळ खांद्यावर पालथं घेतलं. ओ रे माझा पिल्लू, बाबू लागलं पिल्लूला मारू हा मारू आपण तिला, तू शांत हो राजा, माझा शहाणा सोना ते, वीरू शांत हो. ती मायेने त्याला शांत करायचा प्रयत्न करत होती, पण तो अजूनही तिच्या खांद्यावर डोकं घासत चिडचिड करत रडत होता, मुसमुसत होता. हो गं माझं पिल्लू, ते आपण बाबांना कॉल करायचा का, वीरू बोलणार ना बाबांशी. ती त्याला ह आता हरेक प्रकारे शांत करायचा प्रयत्न करत होती. थांब हो, आपण बाबांना कॉल करूया असं म्हणत तिने त्याला सावरून घेत आता इथे मोबाईल उचलला आणि रुद्रचा कॉल लावला. पण सध्या रा इथे रुद्रची मीटिंग सुरू असल्याने त्याने मोबाईल सायलेंट करून ठेवला होता. वेळेवर कधी फोन उचलत नाही असं चिडून ती रागाने स्वतःशीच पुटपुटली. तर वीरचा मात्र भोंगा वाढला होता. इतक्यातच अक्षय वीरचा इतका आवाज येतोय म्हणून आता मीराच्याच रूममध्ये आला. काय झालं आहे वीरूला, का रडतोय, कुणी मारलंय का? अक्षयने बडबड करत त्याच्यासमोर आता त्याला घेण्यासाठी हात पसरला. तर अक्षयचा आवाज ऐकून हुंदके देत वीरने मागे वळून अक्षयला पाहिलं. डोळे भरून आले होते, नाक गळत होतं. वैदेहीसारखं त्याला पुसत होती, पण त्याचं रडणं चालूच होतं. शेवटी अक्षयने त्याला आपल्याकडे घेतलं आणि बाहेर घेऊन गेला. पण ह्याचं मुसमुसणं चालूच होतं. पण बाहेर आल्यावर हिरवीगार झाडं, बाहेर जाणाऱ्या गाड्या पाहून त्याचं लक्ष विचलित झालं होतं. हळूहळू रडण्याचा आवाज कमी होऊ लागला. तो भिरभिर नजरेनं आजूबाजूला पाहू लागला. अक्षय त्याला काहीही पाहायला सांगून नादवून खेळू लागला. झाडाचं पान तोडून त्याच्या हातात देत त्याच्याशी बडबडू लागला. वीर आता थोडा शांत झाला होता. हुकार भरत उं उं करत अक्षयसोबत बोलू लागला होता. अक्षयसुद्धा त्याला आता किती रडला रे, किती हट्टी आहे रे तू, आईचं पण ऐकत नाही. अक्षयचं बोलणं ऐकून वीर एकटक त्याच्याकडे पाहू लागला. त्याचे काळेभोर डोळे भिरभिर फिरवत अक्षयकडे किंचित रागाने पाहत होता. बापरे, किती तो राग, इतक्या छोट्या नाक्यावर का त्रास देतोयस रे आईला? सांगू का, सांगू तुझ्या बाबांना वीर खूप त्रास द्यायला लागलाय आईला म्हणून सांगू का?
अक्षय बडबडत होता आणि वीर ऐकत होता. पुन्हा अक्षयच्या तोंडावर हात ठेवत त्याला चुप्प बस म्हणत होता बहुतेक आणि मध्येच हसत होता. हे सगळं पाहून अक्षय मनातच कपाळावर हात मारून, बिलंदर आहेस रे तू, सगळं मनासारखं करून घेतोस. वीर पुन्हा सगळं बोलणं समजल्यावर आता करत आपल्या लालचुटूक हिरड्या दाखवून हसत होता. थोड्या वेळाने अक्षयच्या हातात त्याची चुळबुळ वाढली तेव्हा अक्षय त्याला आत घेऊन आला. दीदी धर, बघ काय म्हणतोय, कंटाळलाय बहुतेक, असं म्हणत त्याने वीरला तिच्याकडे सोपवलं. तिने सुद्धा हसत लाड करत त्याला आपल्याकडे घेतलं तसं तो तिच्या पदराशी खेळू लागला. अक्षय आपल्या अभ्यासासाठी निघून गेला. पिल्लूला भूक लागली हो का? आता आठवण आली का आईची? ती त्याला जवळ घेत बडबड करत तसं वीरला हुकार भरत उं करत आणखीन तिच्या छातीवरचा पदर खेचू लागला. भूक लागली तसं लगेच हवं असायचं दूध. अजिबात थांबत नव्हता. तिने चांगलीच त्याची धडपड पाहून त्याला पदराच्या आत घेतलं. तो लगबगीने लगेच दूध पिऊ लागला. थोड्या वेळातच त्याला दूध पीत झोप आली. तो तसाच झोपी गेला. तर इकडे मात्र मीराने सांभाळून त्याला बाजूला करत बेडवर आडवं झोपवलं आणि घामाने भरलेला त्याचा चेहरा अलवार पुसला आणि हसत म्हणाली, आगाऊ कुठला नाटकीबाज. थोड्या वेळातच त्याला दूध पीत झोप आली. तो तसाच झोपी गेला. तर मीराने सांभाळून त्याला बाजूला करत बेडवर आडवं झोपवलं आणि घामाने भरलेला त्याचा चेहरा अलवार पुसला व हसत म्हणाली, आगाऊ कुठला नाटकबाज. रुद्रला कधी एकदा शनिवार येतोय आणि मीराला आपण आणायला जातोय असं झालं होतं. बँकेतील महत्त्वाची कामं आटपली, मीटिंगसुद्धा संपली. आज लंच ब्रेकसुद्धा वेळेवर झाला नव्हता. त्यामुळे जेवण्यासाठी त्याला म्हणावा तसा वेळही मिळाला नव्हता. आज जणू संपूर्ण दिवस असाच त्याचा घाईगडबडीचा चालला होता. टिफिन खाऊन झाला तसं त्याने मोबाईलवर नजर टाकली. मीराचे मिसकॉल पाहून त्याने कपाळावर अंगठा घासला. मॅडम नक्कीच चिडल्या असणार असं मनात म्हणत त्याने तिला कॉल लावला. इकडे वीर झोपल्याने मीराने मोबाईल सायलेंट करून ठेवला होता. पण आज ती झोपली नव्हती. मोबाईल पाहत वीरच्या बाजूला फक्त आडवी पडली होती. तितक्यात रुद्रचा कॉल पाहून थोडी खुश झाली. पण लगेचच मगाशी आपण केलेला कॉल त्याने उचलला नव्हता हे लक्षात तेव्हा तिने रागानेच गाल फुगवले. म्हणाली, आता आठवण झाली होय साहेबांना, असं म्हणून नाक मुरडत ती रूमच्या बाहेर जाऊ लागली. पण इकडे रुद्र मात्र अधीर झाला होता. लगेच कॉल का उचलत नाही ही असं म्हणून चिडचिड झाली होती त्याची. एक रिंग पूर्ण वाजून कट झाली. रुद्रने पुन्हा कॉल केला. मीरा टेरेसवर आली होती. तिने कॉल उचलला तसं पलीकडून किंचित वैतागून रुद्र म्हणाला, दोन तीन रिंगमध्ये कॉल उचलतच नाहीस तू, इतकी कशात बिझी असतेस? वीर झोपला की लगेच झोपायचं असतं तुला. माझी थोडी तरी आठवण येत नाही का तुला? रात्री पण तुझ्या कॉलची वाट पाहत होतो तरी कॉल बॅक केला नाहीस. हल्ली तुझं माझ्याकडे खूप जास्त दुर्लक्ष होतंय मीरा, आणि मला हे अजिबात चालणार नाही. मी तुला कधीच म्हटलं होतं तुझा प्रिन्स जरी आला तरी माझ्याकडे दुर्लक्ष करायचं नाहीस तू. कालपासून तिच्याशी व्यवस्थित बोलायला मिळालं नव्हतं म्हणूनच वैतागलेला होता तो. रुद्र तिची चिडचिड आता बाहेर आली होती. रुद्रचं असं लहान मुलासारखं हट्ट करून बोलणं ऐकून मीराला किंचित हसू आलं आणि ती तिचा राग विसरून गेली मनातच. किती लहान मुलासारखं करता हो असं म्हणत तोही तर कॉल उचलून सुद्धा ती पलीकडून बोलत नाही, तिचा आवाज येत नाही म्हणून मग पुन्हा बेचैन झाली. रुद्रचं ती रडायला लागली की काय असा विचार करत तो पुन्हा म्हणाला, हॅलो मीरे, आहेस ना, ऐकतेस ना? तर पलीकडून त्याचा तसाच बेचैन आवाज ऐकून ती हो आहे अहो, पण ऐका तरी. काही ऐकू नकोस आता तू, तुम्ही दोघंही लगेच घरी या, बस झाली तुझी सुट्टी आता, मी नाही जास्त वाट बघू शकणार आहे. असंच काही दिवस आणखीन राहिली तिथे तर मलाच विसरून जाशील. रुद्र पुन्हा रागात म्हणाला. अहो काही काय बोलता? मीरा हसू लागली. तिला रुद्रचं बोलणं ऐकून हसू आवरलं नाहीच. ती आणखीन जास्त हसू लागली. नाहीतर काय, साधं मला कॉल करायला वेळ नाहीये तुझ्याकडे. पुन्हा त्याचं ते हट्टी रागाने बोलणं. कामात आणि घरात एकटं राहून कंटाळा आला होता बिचारा. मीरा इकडे येऊन दोन महिने झाले होते. तिची सवय असलेल्या रुद्रने हा एकटेपणा कसा सहन केला होता हे त्याला त्याचंच माहिती. अहो ऐका ना तर तो आता आपल्याला न्यायला येतोय की काय असं मीराला वाटून गेलं आणि त्याच्या भीतीने ती त्याला लाडीगोडी लावत लाडाने म्हणाली, काही लाडवू नकोस मला आणि तू तर आता अजिबात लाडात येऊ नकोस. माहेरी गेली की बायका लगेच तिथलं रुळतात, इकडे यायचं आहे हेच विसरून जातात, पण इथंसुद्धा कोणीतरी वाट पाहत आहे हे कसं लक्षात येत नाही तुमच्या? रुद्र तिच्या प्रेमाने आणि आठवणीने व्याकुळ झाला होता तर तिला त्याचं आपल्यावर असलेल्या प्रेमाची जाणीव होऊ लागली होती. त्याच्या बोलण्यातूनच तो आपली किती वाट पाहत आहे हे तिला जाणवत होतं आणि त्याचा त्या रागावर आतासुद्धा तिला खूप प्रेम येत होतं. शेवटी त्याला शांत करावं लागेल, नाहीतर तो तसाच चिडचिड करत राहील. म्हणून ती त्याला आता शांत करण्यासाठी डोळे बंद करून त्याला आठवत म्हणाली, अहो I really miss you and love you lots. आणि तिचं असं अचानक बोलणं ऐकून तिकडे रुद्र शॉक झाला. ती उलट त्याच्याशी काही भांडली नव्हती, वाद तर बिलकुल घातला नाही, उलट आपल्याला समजून घेतलं म्हणून रुद्र किंचित शॉक झाला. आपण किती बालिश होत तिच्याशी बोललो हे आता आठवून त्याला आता हसायला आलं. थोडा वेळ तो शांतच झाला आणि पलीकडे तो शांत झालेला पाहून इकडे ती गालात हसली. हॅलो मिस्टर गोखले, बोला ना काहीतरी. दरवेळी तो तिला छळत होता आणि आज ती त्याला छळत होती. पलीकडे नक्की तो हसू की रडू असणार हे त्याच्या लक्षात आलं होतं. म्हणूनच मुद्दाम त्याचा मूड ठीक करण्यासाठी ती प्रेमाने त्याच्याशी बोलत होती. तर ती मिस्टर गोखले म्हणाली हे ऐकूनच तर तो आणखीनच शॉक झाला. आज मॅडम वेगळ्याच मूडमध्ये दिसतायत असं मनाशी विचार करत तो म्हणाला. बोलतोय ना मिसेस गोखले. तो किंचित हसत. कसे आहात, जेवलात का? ती आणखी प्रेमाने, हो आत्ताच. पुन्हा थोडा वेळ शांतता. मीरा हम्म, I miss you यार, का नाही राहवत आता, ये ना इकडे.
तो तो आतुर आवाजात म्हणाला. हम्म, येईलच लवकर. कितीही दिवस माहेरी राहिली तरी मन थोडीच भरणार होतं आणि तसंही लग्नानंतर खूप दिवसांनी असं मनमोकळं राहत होती म्हणून माहेरचा मोह आणखीन वाढला होता. तसं रुद्रला सकाळी बाबांसोबत झालेलं बोलणं आठवलं आणि ते आठवून तो म्हणाला, ते काही नाही, या शनिवारी येतोय मी न्यायला तुला. तुला बाकी मी काही ऐकून घेणार नाही आहे. रुद्र मुद्दाम तिला जत्रेचं बोलणं टाळत म्हणाला. रुद्रचं बोलणं ऐकून आता मीरा शॉक झाली होती. अहो काही काय नाही हा, मी आणखीन थोडे दिवस राहणार आहे इकडे. तू कितीही दिवस तिकडे राहिलीस तरी तुझं मन भरणार नाही आहे. ते काही नाही, मी येतोय शनिवारी अँड that's a final. Rudra पुन्हा हसत आता लपवतच तिला म्हणाला, कारण बाबांनी मामांना फोन केलाच असेल एव्हाना आणि मामा कामावर असतील तेव्हा मीराला यातलं काही माहिती नसेल. संध्याकाळी मामा घरी गेल्यावर नक्कीच मीराला कळेल असा अंदाज लावतच तोपर्यंत तिची मज्जा घेणार होता. अहो ती रडक्या स्वरात काही बोलू नकोस, मी काही ऐकून घेणार नाहीये. मी येतोय शनिवारी, तयार राहा. रुद्र पुढे काही बोलणार इतक्यातच केबिनवर टकटक असा आवाज आला आणि पिऊन आत आला. सर, हेड ऑफिसमधून आलेल्या सरांनी तुम्हाला पुन्हा मीटिंग हॉलमध्ये बोलवलं आहे असा निरोप दिला. रुद्रने इशाऱ्याने आलोच म्हणून त्याला सांगितलं. तो पिऊन ओके म्हणून निघून गेला. तसं रुद्र ओके मीरा, महत्त्वाचं काम आहे, जातो मी, चल बाय, काळजी घे असं म्हणून त्याने कॉल कट केला. तर तो असं अर्धवट बोलून निघून गेला म्हणून मॅडम पुन्हा चिडल्या. नाक मुरडतच कामच करा तुम्ही आणि मी शनिवारी बिलकुल येणार नाही असं स्वतःलाच म्हणाली आणि चिडत पुटपुटत खाली निघून आली. रुद्रसुद्धा गालात हसत तिचा चिडलेला चेहरा इमॅजिन करून नकारार्थी मान हलवून फाईल उचलत मीटिंग हॉलकडे निघून गेला. संध्याकाळी मामा घरी आले आणि वीर उठून मस्तपैकी हॉलमध्ये खेळत होता तर मीरा टीव्ही पाहत होती. पण मनात मात्र रुद्रचं बोलणं सतत घोळत होतं. तो म्हणाला आहे शनिवारी न्यायला येणार आहे म्हणजे तो नक्कीच येणार हे मीराला माहिती होतं आणि हीच गोष्ट मामांना कसं सांगायचं या काळजीत मीरा होती. त्यामुळे टीव्ही जरी पाहत असली तरी तिचं लक्ष टीव्हीत नव्हतंच. मामा आलेलं पाहून वीर मात्र चेकाळून उठला, कारण तो सुद्धा सध्या जमिनीवर पडून लोळून खेळून कंटाळला होता. आता कोणीतरी उचलून घ्यावं, फिरवून आणावं असं वाटत होतं. त्यामुळे तो डोळे भिरभिरत फिरवत मामांना लाडीगोडी लावत होता. मोठा सूर आवळून आता चेकळत दोन्ही हात उंचावर मम करत हुकार भरत होता. तर मामासुद्धा त्याच्या बाल बालपणाला पाहून आणि त्याच्या मनातलं ओळखून त्याच्या त्याला पाहून म्हणाले, हो हो घेणार आहे माझ्या लाडूला मी, मला फ्रेश तर होऊ दे राजा. तुला असंच उचलून घेतलं ना तर आता आजी ओरडेल मला, तोपर्यंत तू खेळ हा राजा. मामा वीरसोबत बडबडत होते. त्याचं बोलणं जणू त्याला कळूनच आलं. लगेच खळखळून हसून दाखवत दोन्ही हाताच्या मुठी तोंडात घालू लागला. पुन्हा हात उंचावून हुकार भरू लागला.
उं करत त्याची बडबड चालू झाली. हो हो असं त्याच्याशी बडबडत मामा फ्रेश व्हायला निघून गेले. तर इकडे मामीने मामा आलेलं पाहता चहा ठेवला होता. मामांचा आवरून मामा बाहेर आले आणि त्याचवेळी मामीने त्यांच्या हातात चहाचा कप ठेवला. इकडे मामांची वाट पाहून वीर पालथा पडला होता. दोन्ही हाताच्या मुठीवर नाक घासून चिडचिड करत होता. पुन्हा हात बाजूला करत तो मामांच्याकडे सरकण्याचा प्रयत्न करू लागला आणि ह्या सगळ्या कारनाम्यात त्याचं नाक पुन्हा जमिनीवर आपटलं तसं वीरने भोंगा पसरला. यावेळी चांगलंच लागलं होतं त्याला नाकाला, त्यामुळे आवाजही वाढला होता आणि त्याच्या वाढलेल्या आवाजाने मीरा भानावर आली. किती सांगितलं तरी ऐकत नाही, नाक बडवून घ्यायचंच असतं तुला, असं चिडून बडबडत तिने त्याला आता उचलून घेतलं आणि त्याचं कपाळ नाक चोळू लागली. अगं इतकी का चिडतेस, बघ आधी कुठे लागलं आहे लेकराला, मामी वीरचा आवाज ऐकून मीराला चिडून म्हणाली. हो बघते, जरा म्हणून शांत राहत नाही, लगेच काहीतरी करून राह रडायचं गोंधळ घालायचं काम चालू होतं तुझं, मीरा आणखीन चिडत त्याला म्हणाली. मांडीवर हलवत होती वीरला. मीरा सहसा चिडत नाही आणि आज इतका तिला चिडलेलं पाहून मामांनी मामीकडे नजरेने इशारा करत विचारलं, काही झालं आहे का बिनसले पोरीचं? मामी सुद्धा ओठ तिरके करून कपाळावर आट्या पडून माहिती नाही म्हणाली. दोघांनाही मीरा का चिडली आहे काहीच कळत नव्हतं, पण मीरा मात्र चिडली होती आपल्या रुद्रावर आणि तीच चिडचिड सध्या सगळ्यांवर निघत होती. वीरचा आवाज काही केल्या कमी होत नव्हता. शेवटी मामांनी पटापट आपला चहा संपवला आणि म्हणाले, हं, आण इकडं, त्याला काय झालं आहे बघू माझ्या राजाला, असं म्हणून त्यांनी मीराकडून वीरला आपल्याकडे घेतलं. तसं वीर मामांकडे पाहू लागला. त्याचे भरलेले डोळे मामांनी पुसले. आता इतकी बडबड का करताय विरांशराव, जरा दम घ्या ना. पुढं पुढं जायची लयच घाई झालेली दिसते तुम्हाला. जरा आणखीन ताकद येऊ दे की पायात, मग झालं की पुढं बघा बरं तुमच्या गडबडीने किती लागतंय तुम्हाला. मामा लाडे लाडाने वीरशी बोलत होते. वीरसुद्धा त्यांच्या हलणाऱ्या ओठांकडे पाहत होता. रडू थोडं थांबलं होतं. तो एकटक आपल्या क्रिस्टलसारख्या डोळ्यांनी त्यांना पाहत होता आणि मामा त्याच्याशी गोड गोड बोलत होते, त्याचे लाड करत होते. वीरने हात लांब करून बाहेरचा इशारा केला. हम्म म्हणू लागला. तसं मामांना कळलं ह्याला आता बाहेर फिरायला जायचं आहे. पण ह्या संध्याकाळच्या वेळी मामी काही त्याला घेऊन बाहेर जाऊ द्यायची नाही हे मामांना चांगलंच ठाऊक होतं. पण वीरसुद्धा बाहेर गेल्याशिवाय गप्प बसणार नाही हे सुद्धा मामांना माहिती होतं. चला बाळराजे, बाहेर जाऊ आपण, असं म्हणत शेवटी ते वीरला घेऊन टॅरेसवर आले. मोकळ्या हवेत आल्यावर वीरला थोडं बरं वाटलं. तो टुकूर टुकूर नजरेनं सगळीकडे पाहू लागला. संध्याकाळचा सोनेरी प्रकाश सगळीकडे पसरला होता. पक्षी आपल्या घराकडे परतत होते. मस्त गार अशी सुंदर हवा सुटली होती. वीरच्या डोक्याला टोपडं होतं म्हणून अशी काही त्याची जास्त काळजी नव्हती. तो दोन्ही हात एकमेकात गुंतून इकडे तिकडे पाहत होता. मध्ये मध्ये मामांकडे सुद्धा पाहून हसून दाखवत होता. मग करत बडबड चालूच होती. दोघंही मस्त टॅरेसवर रमले होते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.